नमस्कार, मी आबा शिंदे. आपण बघत आहात माझ्यासोबत JNC City News आणि कॅमेऱ्यावर आहे मयूर सांगोळे, त्याचप्रमाणे सुमेध चिरवणकर. गेल्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलं होतं, एक प्रश्न विचारला होता आमच्या दर्शकांना की 400 पार हा जो नारा दिलेला आहे भाजपने आणि विशेष करून मोदींनी, या 400 पारमध्ये महाराष्ट्रामधून अजितदादांचा वाटा किती असणार आहे? तर आम्हाला जी उत्तरं आली आहेत त्यावरून सर्व दर्शकांचं असं म्हणणं पडलं आणि त्या म्हणण्यासोबत आम्ही सहमत आहोत, कारण आमचंही तेच मत होतं की या 400 पारमध्ये महाराष्ट्रातील 48 जागांपैकी ज्या 5 जागा अजितदादा पवारांच्या वाट्याला आल्या होत्या त्यातली एक जागा त्यांनी रासपला परभणीची सोडली आणि उरलेल्या 4 जागेवर त्यांचे जे उमेदवार उभे आहेत त्यापैकी एकही उमेदवार निवडून येणार नाही असं लोकांचं म्हणणं आलेलं आहे. म्हणजे 400 पारमध्ये महाराष्ट्रामधून अजितदादांचा वाटा 0 आहे. म्हणजेच आता भाजपा आणि NDA आणि विशेष करून महाराष्ट्रामध्ये शिंदे सेना यांना 400 पार करण्यासाठी सगळ्यांना मिळून 401 जागा निवडून आणायच्या आहेत. आता आपण विचार करूयात की महाराष्ट्रामधून 400 पारमध्ये शिंदे सेनेचा वाटा किती असणार आहे. एकूण महाराष्ट्रामध्ये 48 जागा आहेत, त्यापैकी महायुतीचं जे वाटप झालेलं होतं त्यामध्ये 28 जागा भाजपा लढवतीये, 5 जागा अजितदादा पवारांच्या वाट्याला गेल्या होत्या आणि 15 जागा ह्या शिंदे सेनेच्या वाट्याला आल्या. या 15 जागांपैकी एकूण पश्चिम महाराष्ट्र, मुंबई, कोकण, मराठवाडा आणि ह्या सगळ्या भागातून आणि विदर्भ या सर्व भागामधून 15 उमेदवार शिंदे सेनेने उभे केलेले आहेत. आता हे 15 उमेदवार कोणते आहेत आणि मतदारसंघ कोणते आहेत? मध्ये कोल्हापूर, रामटेक, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम, मावळ, हिंगोली, औरंगाबाद, शिर्डी, नाशिक, ठाणे, दक्षिण मुंबई, उत्तर पश्चिम मुंबई, दक्षिण मध्य मुंबई, हातकणंगले आणि कल्याण अशा या 15 जागा आहेत. या 15 जागेंवर कोल्हापुरातून संजय मंडलिक, रामटेकमधून राजू पारवे, बुलढाण्यातून प्रतापराव जाधव, यवतमाळ वाशिममधून राजश्री पाटील, मावळमधनं श्रीरंग बारणे, हिंगोलीमधून बाबूराव कदम, औरंगाबादमधनं संदीपान भुमरे, शिर्डीमधून सदाशिव लोखंडे, नाशिकमधनं हेमंत गोडसे, ठाण्यातनं नरेश म्हस्के, दक्षिण मुंबईमधनं यामिनी जाधव, उत्तर पश्चिम मुंबईतून रवींद्र वायकर आणि हातकणंगले येथून धैर्यशील माने, तर कल्याण येथून एकनाथ शिंदे यांचे चिरंजीव श्रीकांत शिंदे हे निवडणूक रिंगणामध्ये उतरलेले आहेत. यापैकी बोललं असं जातं की ठाणे आणि कल्याण या दोन मतदारसंघामध्ये शिवसेना शिंदे गट आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना यांच्यामध्ये साटलोट झालेलं आहे आणि कल्याणमधून वैशाली दरेकर या नगरसेविकेला उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीनं तिकीट देण्यात आलेले आहे, उमेदवारी देण्यात आलेली आहे आणि त्या कमकुवत उमेदवार मानल्या जातात. आणि त्या बदल्यात ठाण्यामधून राजन विचारे यांच्या विरोधामध्ये नरेंद्र म्हस्के यांना हा कमजोर उमेदवार दिलेला आहे असा आरोप होतो. ह्या आरोपामध्ये किती तथ्य आहे आम्हाला माहीत नाही. मात्र आता प्रत्येक मतदारसंघामध्ये कोणाविरुद्ध कोण उभा आहे हे मी सांगण्याची गरज नाही, आमच्या दर्शकांना जवळजवळ ते सगळं आता पाठ झालेलं आहे. फक्त आता या 15 उमेदवारांपैकी किती उमेदवारांची निवडून येण्याची शाश्वती किंवा शक्यता आहे यावरच आपण चर्चा करणार आहोत. आणि ही चर्चा करत असताना त्या त्या मतदारसंघातल्या उमेदवारांचं परस्परांसमोरचं तुल्यबळ उमेदवार कोण आहे किंवा लढत कशी होती हे बघण्यापेक्षा ओव्हरऑल आपण महाराष्ट्राचा जर विचार केला तर आम्ही सुरुवातीला सांगितलं होतं की पहिल्याच टप्प्यामध्ये एक टेम्पलेट सेट झालेली आहे आणि 1980 पूर्वीची परिस्थिती मतदारांमध्ये दिसून येते. ती म्हणजे की बहुजन, मुस्लिम आणि दलित हा समाज एकत्रितपणे काँग्रेसच्या पाठीशी उभा असलेला आपल्याला दिसतोय आणि काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना यांची महाआघाडी असल्यामुळे अर्थातच हा मतदार मोठ्या संख्येने महाआघाडीच्या पाठीशी उभा राहिलेला दिसतो. 400 पारचा नारा हा तर निवडणुकीच्या सुरुवातीलाच मोदींनी दिलेला होता आणि त्या नाऱ्याला जे तर सर्वांनी समर्थन दिलं. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तर वारंवार सभांमधून सांगितलं की 48 पैकी 45 प्लस जागा आम्हाला महाराष्ट्रातून मोदींना मिळवून द्यायच्या आहेत, त्या आम्ही निवडून आणणार आहोत. अजितदादा पवार, एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस आम्ही सर्व मिळून हा आकडा निश्चित पार करू असा आत्मविश्वास ते दाखवत होते. मात्र जसजशी निवडणूक पार पडत गेली आणि 5 टप्प्यामध्ये महाराष्ट्रातल्या संपूर्ण 48 जागांचं मतदान संपलं, त्यानंतर मात्र एकनाथ शिंदे काय किंवा त्यांच्या बरोबरीचे आघाडीतले महायुतीमधले घटक पक्षाचे नेते काय, कुणी देखील आता हा आकडा बोलत नाही आहे. फक्त काल महादेव जानकरांनी सांगितलं की इथून आम्ही 41 जागा जिंकणार आहोत म्हणून, परंतु तो आत्मविश्वासानं आता कोणी बोलताना दिसत नाही आहे. राहिला प्रश्न शिंदे सेनेच्या जागा किती येतील, तर त्या पक्षाची पार्श्वभूमी आपण आधी समजून घ्यायला पाहिजे की ही निवडणूक महाराष्ट्रामध्ये, त्यातल्या त्यात मराठवाड्यामध्ये मराठा आरक्षणाच्या या सर्व पार्श्वभूमीवर होती आहे आणि म्हणून महायुतीबद्दल हा मराठा आंदोलनाचा त्यांच्या विरोधामधला असलेला प्रखर विरोध हा देखील फॅक्टर महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडीची भूमिका ही देखील वंचितच्या अनुयायांमध्ये तितकीशी त्यांना ती रुचलेली दिसत नाही आहे. कारण मोदींची पुन्हा सत्ता आली तर घटना बदलली जाईल असा एक प्रचार प्रभावीपणे राबवला गेला महाआघाडीच्या वतीने. त्याचबरोबर आरक्षण देखील संपुष्टात येईल ही बाब तितकीच महत्त्वाची होती. त्या व्यतिरिक्त या महाराष्ट्रातील कारखानदारी जे गुजरातमध्ये नेल्या गेली मोठ्या प्रमाणामध्ये, त्यामुळे गुजरात विरुद्ध महाराष्ट्र अशी एक भावना या महाराष्ट्राच्या जनतेमध्ये झालेली आहे आणि महाराष्ट्राची अस्मिता त्यामधनं जागी झालेली आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांचे प्रश्न, शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव, शेतकऱ्यांच्या न मिळालेली नुकसान भरपाई, बेरोजगारी हे प्रश्न खूप भीषण होते. महागाई हा एक मुद्दा तितकाच प्रभावी ठरलेला आहे आणि आम्ही सुरुवातीपासून सांगत आलेलो आहोत की एक सुप्त लाट मोदींच्या विरोधामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये देशभरामध्ये दिसते. तिचाच जास्त प्रखरपणे आणि प्रभावीपणे परिणाम महाराष्ट्रात दिसतो, कारण महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस हे यामध्ये तोडफोड करून देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखाली भाजपानं हा सगळा तोडफोडीचा कार्यक्रम केला आणि त्यातून महाराष्ट्राची अस्मिता दुखावली गेली, महाराष्ट्रातला सामान्य माणूस दुखावला गेला आणि शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्या पाठीशी चांगली लाट, त्यांच्याबद्दल सहानुभूतीची लाट त्यांच्याबद्दल निर्माण झालेली आहे. सोबतच राष्ट्रवादी काँग्रेसचे मूळ कार्यकर्ते जे की स्थापनेपासून त्या राष्ट्रवादीसोबत शरद पवारांच्या सोबत आहेत ते कार्यकर्ते, त्याचप्रमाणे राष्ट्रवादी प्रेमी जनता, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे कट्टर शिवसैनिक आणि शिवसेना प्रेमी जनता हे सर्व आघाडीच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहिलेले दिसतात. आणि म्हणूनच या एकनाथ शिंदे यांच्या 15 उमेदवारांपैकी एक मावळचा उमेदवार श्रीरंग बारणे हे निवडून येण्याची शक्यता आम्हाला जास्त दिसतीये. त्याचबरोबर कल्याणमधून श्रीकांत शिंदे जर हे साटलोट झालं असेल तर त्यांची एक निवडून येण्याची शक्यता दिसतीये. या व्यतिरिक्त दक्षिण उत्तर पश्चिम मुंबईमधून रवींद्र वायकर हे कडवी झुंज देत आहेत, परंतु ते निवडून येण्याची शक्यता कितपत आहे याबद्दल आम्ही साशंक आहोत, कारण त्यांच्या विरोधामध्ये अमोल कीर्तीकर हे उभे आहेत आणि गजानन कीर्तीकर हे शिंदे सेनेमध्ये आलेले आहेत आणि अमोल कीर्तीकरांना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेकडनं उमेदवारी मिळालेली असल्यामुळं त्यांचे वडील कितपत त्यांच्या बाजूने काम करतात का विरोधात काम करतात. एवढंच नव्हे तर गजानन कीर्तीकरांनी देखील खंत व्यक्त केलेली आहे की त्यांना पश्चाताप होतोय शिंदे सेनेमध्ये जाऊन किंवा तिथे त्यांना योग्य वागणूक मिळत नाही अशी काहीतरी भावना त्यांनी व्यक्त करून दाखवलेली आहे. या सर्व पार्श्वभूमीवर जरी आम्ही मावळ आणि कल्याणची जागा शिंदे सेनेची निवडून येण्याची शक्यता जास्त वर्तवत असलो तरी पण एकंदर महाराष्ट्रामध्ये जो मतदारांचा कल आहे आणि मतदारांची जी भावना आहे त्याचबरोबर मोदी सरकार आणि महाराष्ट्रातल्या भाजपच्या विरोधामध्ये जी संतापाची लाट आहे या लाटेचा जर परिणाम झाला आणि शिंदे सेनेचा एकही उमेदवार जर निवडून आला नाही तरी आश्चर्य वाटायला नको. मात्र प्राप्त परिस्थितीमध्ये 2 किंवा 3 उमेदवार आम्हाला शिंदे सेनेचे निवडून येताना दिसत आहेत. असं जर झालं तर मात्र मग मोदींना आणि NDAला 400 पार करण्यासाठी फक्त 398 जागा निवडून आणाव्या लागतील बाकीच्या जागांपैकी, म्हणजे 48 सोडून 542 म्हणून उरलेल्या 395 97 मधून त्यांना 497 पैकी त्यांना 398 जागा निवडून आणाव्या लागतील. आणि जर या सर्व परिस्थितीचा जी टेम्पलेट सेट झालेली आहे, आम्ही सांगितलं, या टेम्पलेटच्या माध्यमातून याचा जर परिणाम झाला आणि शिंदे सेनेचा एकही जर खासदार निवडून आला नाही तर मात्र पुन्हा NDAला 401 पार करण्यासाठी 401 जागा निवडून आणण्यासाठी त्यांना प्रयत्न करावे लागणार आहेत. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आम्हाला अवश्य कळवा. आणि हो, आम्ही जी मतं व्यक्त केली याबद्दल आपल्याला काय वाटतं किंवा आपले काय व्ह्यू आहेत हे देखील आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर अर्थातच शेअर आणि लाईक जरूर करा. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला प्राधान्यानं बघायला मिळावेत म्हणून आमचं चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. तोपर्यंत काळजी घ्या. नमस्कार.